अजून किती मुलींना तू नकार देणार आहेस? अभिनवची आई त्याला विचारत होती. अभिनव फक्त फाईल्स घेऊन काम करत होता. जरी तो काम करत होता तरी आईचे बोलणे त्याने ऐकले होते. अभिनव आर्किटेक्ट होता. त्याचे ऑफिससुद्धा एकदम छान होते. अनघा म्हणजे अभिनवची बहीण डॉक्टर होती. ती वयाने जरी लहान असली तरीही तिच्या भावाच्या मनात नक्की काय आहे ते तिला माहीत असायचे. आज नेमका शनिवार होता. 5 दिवस कामाचे असल्याने शनिवार रविवारी अभिनव त्याचे प्रोजेक्ट्स आणि पेपरवर्क पाहायचा. एकतर पप्पा एका महिन्यासाठी लंडनमध्ये गेले होते व आत्याने त्या संधीचा फायदा घेऊन तिच्या मैत्रिणीच्या मुलीचे स्थळ पाठवले होते. अभिनवने तिला न पाहताच नकार दिला होता. त्याच्या निर्णयाने आत्या अभिनवच्या आईवर रागावली होती. 25 वर्षाचा असून पण अभिनव काही लग्नाचा विचार करत नव्हता. आपला मुलगा ऐकत नाही हे पाहून मनस्वीला म्हणजे अभिनवच्या आईला वाईट वाटले आणि तिने अनघाला हॉस्पिटलमध्ये फोन करून सगळे सांगितले. अनघाने सगळं समजून घेऊन आईला थोडे शांत राहायला सांगितले. रात्री जेवत असताना दोघी मायलेकी नजरेतच बोलत होत्या. शेवटी नाईलाजाने अनघाने आईच्या समाधानासाठी अभिनवला नकार देण्याचे कारण विचारले. मला खूप दमल्यासारखे वाटत आहे असे बोलून तो खोलीत निघून गेला. विषय तिथेच संपला होता. अनघाने अभिनवच्या खोलीचे दार वाजवले तर दार उघडे होते. ती आत गेली. अभिनव खिडकीतून बाहेर बघत होता. दादा, काय झाले आहे? अनघाने विचारले. अभिनवने नकारार्थी मान हलवली. अनघाने तो विषय तिथेच थांबवला आणि खोलीत झोपायला गेली. मनस्वीने रात्रीच मोहित म्हणजे अभिनवच्या वडिलांना सगळी हकीकत सांगितली. त्यांनी मनस्वीला समजावून ते येईपर्यंत काही न करण्याचे सुचवले. मोहितचा सल्ला तिला योग्य वाटला आणि त्याप्रमाणे तिने अभिनवसमोर लग्नाचा विषय काढणे सोडून दिले. इथे आई सध्या शांत असल्याने अभिनव आणि अनघा आपापल्या कामात व्यस्त झाले होते. 2 आठवड्यांनी मोहित पण घरी परतला होता. आता मात्र बायकोची बाजू घ्यायची की मुलाला सहाय्य करायचे या पेचात तो अडकला होता. एक दिवस रविवारी मस्त चहा घेऊन झाल्यावर मोहितला एक युक्ती सुचली. त्याने अभिनवला त्याच्या सगळ्या मित्रांना घरी जेवायला बोलवायला सांगितले. खरं तर हा गनिमी कावाच होता, पण मोहितने बरोबर योजना आखली होती. रात्री सगळ्यांचे जेवण झाले की त्यांच्या समक्ष त्याच्या मित्रांना तो अभिनवच्या मनात नक्की काय आहे ते विचारणार होता. झालेही अगदी तसेच, पण हाती काहीच लागले नाही. अभिनव मात्र थोडा चिडला होता, पण मित्रांसमोर तो गप्प बसला. आपल्या आईवडिलांचे मन त्याला समजत होते, पण कुठेतरी तो म्हणजे अडकला होता. त्याने तर अनघाचे लग्न झाल्यावर मी करेल असे म्हटले होते, पण मनस्वीला आधी घरात सून पाहिजे होती. कितीतरी दिवस अभिनव घरात कोणाशीही बोलत नव्हता. सकाळी लवकर उठून जायचा आणि रात्री जेवून झोपायचा. मनस्वीने शेवटी या विषयाला पूर्णविराम दिला. या सगळ्यात अभिनवला त्याच्या मैत्रिणीचा लतिकाचा नंबर मिळाला होता. हे होते माझे त्याच्या आयुष्यात पुनरागमन.
मी व अभिनव शाळेपासून एकत्र होतो. पण मी आईबाबांची बदली झाल्यावर माझ्या पणजोबांनी बांधलेल्या वास्तूत नाशिकमध्ये राहत होतो. या मधल्या काळात आम्ही सोशल मीडियावर बोलायचो, पण नंतर मात्र मी कामात गुंतले आणि आमचं बोलणं थांबले. माझा फोन नंबर मिळाला आणि तो तर खुशच झाला. आता महत्त्वाचा मुद्दा होता ते आमची भेट. योगायोग असा झाला की मला माझ्या मैत्रिणीने तिच्या लग्नाच्या निमित्ताने मुंबईत बोलावून घेतले. ही गोष्ट जशी मी अभिनवला सांगितली त्याच्यात कमालीचा बदल झाला. प्रत्येक शनिवार रविवारी आम्ही भेटू लागलो. मस्त फिरणे, मूव्ही बघणे आणि डिनर. 5 दिवस ऑफिस आणि त्यानंतर येणारे ते 2 दिवस याची तो आतुरतेने वाट पाहायचा. 2 आठवडे आणि त्यात सोबत मज्जा केलेले ते 4 दिवस. मैत्रिणीचे लग्न आणि बाकीचे कार्यक्रम होऊन गेले होते. मी माझी निघायची तयारी करत होते. अभिनव मात्र दुःखी दिसत होता. न राहवून त्याने मला त्याच्या घरी एक दिवस बोलवले. त्याच्या घरी त्याने फक्त मैत्रीण येत आहे असे सांगितले होते. मी सकाळी 11 वाजता तिथे पोहोचलो. माझे त्याच्या घरी गेल्यानंतर जो बदल अभिनवच्या घरच्यांनी पाहिला ते पाहून ते सगळे आश्चर्याने मलाच बघत होते. जेवण झाल्यावर मी घरी निघत असताना अभिनवच्या आईने मला त्यांच्या घरी एक दिवस राहायला सांगितले. मला काही हरकत नव्हती म्हणून मी पण होकार दिला. सायंकाळी 5 वाजता मी अभिनवच्या घरातले असे गप्पा मारत बसलो होतो. अभिनव फक्त मलाच पाहत होता हे मी आणि अनघाने एकाच वेळी बघितले. मस्करी म्हणून मी अभिनवच्या लग्नाचा विषय काढला व सगळे एकदम गप्पच झाले आणि अभिनवकडे बघू लागले. अभिनव मात्र काही न बोलता माझ्याजवळ येऊन बसला. माझ्या डोळ्यात बघून तो फक्त एकच बोलला, अजून ती भेटली नाही. मला हसू आवरले नाही आणि मी हसायला लागले. सोबत बाकीचे पण हसत होते. अभिनव झोपायला गेला आणि त्याच्या आईने मला अनघासोबत तिच्या खोलीत झोपायला दिले. आम्ही दोघी खोलीत जात होतो तर अनघाला फोन आला. तिला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले होते. एक तातडीची सर्जरी होती. जसा फोन ठेवला तशीच ती तिची पर्स घेऊन गेली. मी एकटीच खोलीत झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि अभिनवच्या आईने मिळून नाश्ता बनवला. आजही अभिनव खूपच आनंदी दिसत होता. कदाचित त्याच्या आईला काहीतरी जाणवले होते. अनघा सकाळी 7 वाजता येऊन झोपली असल्याने आम्ही तिला उठवले नाही. दुपारी जेवत असताना मी अभिनवच्या आईला निघत असल्याचे सांगितले. कोणी काहीच बोलले नाही. मी माझे सामान भरत असताना अभिनवची आई खोलीत आली. अनघा तिथे आधीच होती. तिच्या आईने माझा हात एका आपुलकीने पकडला आणि त्यांच्या मनात असलेली अभिबद्दलची चिंता बोलून दाखवली. आता मला समजले की का बरं सगळे काल शांत झाले होते. त्याच्या लग्नाचा विषय काढला तेव्हा मी थोडा विचार केला आणि अभिसोबत बोलले. त्याने माझे बोलणं ऐकून घेतले व मी बाहेर आले. मी जाईपर्यंत अभि बाहेर आलाच नाही. मला घ्यायला बाबांनी कार पाठवली असल्याने मी लगेच कारमध्ये बसले आणि घरी परतले. मी तिथे असताना अनघाने माझा नंबर घेतला होता म्हणून तिने मी घरी पोहोचल्यावर मला फोन केला. दुसऱ्या दिवशी मी माझ्या ऑफिसमध्ये गेले. संपूर्ण दिवस कामात व्यस्त असल्याने मी काही फोन पाहिलाच नव्हता. सायंकाळी मी जसा फोन हातात घेतला मला एक व्हॉइस मेसेज दिसला. अनघाने मला दुपारीच अभिच्या घरी येण्यासाठीचा व्हॉइस मेसेज पाठवला होता.
मी लगेचच तिला फोन केला, पण ती हॉस्पिटलमध्ये असल्याने तिने काही तो उचलला नाही. रात्री 9च्या सुमारास तिचा फोन आला. अभिची आई होती आता फोनवर. त्या बोलल्या, लतिका, तू काही दिवसांसाठी येऊ शकतेस का बाळ? त्यांच्या आवाजात चिंता आणि काळजी जाणवत होती मला. मी क्षणार्धात त्यांना होकार दिला. आई बाबांना सांगून आणि ऑफिसमधली कामे घेऊन मी पुन्हा अभिच्या घरी गेले. सकाळचा नाश्ता करून अभि ऑफिसमध्ये गेला होता, पण त्याचे वागणे आधीसारखे होते. तुटक तुटक. कदाचित माझ्या जाण्याने तो हिरमुसला होता. सायंकाळी अभि घरी आला आणि मला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर तेज आले. आता आम्ही सगळे एकत्र हॉलमध्ये बसलो होतो. अभिनवने मला सांगितले की तो लग्न करायला तयार आहे, पण त्याला आधी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचे आहे. जेव्हा तो हे सगळं सांगत होता, त्याच्या बोलण्यात एक आत्मविश्वास दिसत होता. पण इथे त्याचे आई-बाबा थोडे गोंधळून गेले होते. एखाद्या वेळेस हे सगळे जुळून येईल, पण कोणती मुलगी तयार होईल हा तर यक्षप्रश्न होता. अभि त्याचा निर्णय सांगून आरामात खोलीत शिरला. आज सोमवार होता आणि आमचा मुलगी शोधण्याचा मोहिमेचा पहिलाच दिवस. मी माझे काम आटोपून मनस्वी काकूसोबत त्यांच्या पसंतीच्या 6 जणी निवडल्या आणि प्रत्येक मुलीला एक दिवसाआड अशा पद्धतीने बोलवण्याचे ठरवले. सगळ्या मुली जवळपासच राहणाऱ्या असल्याने सगळ्या आपल्या आईवडिलांसोबत आल्या. अभिचे आईवडील मुलीच्या पालकासोबत. बोलत असताना मी त्या पहिल्या मुलीला कोमलला घेऊन अनघाच्या खोलीत गेले. कोमल जरा लाजतच होती. मी तिला अभिनवच्या अटीबद्दल सांगितले. माझे, अनघा आणि अभिच्या आईवडिलांचे आधीच ठरले होते की आधी मुलीला हे सगळ्या समजावून सांगायचं आणि नंतर तिच्या आईवडिलांना लिव्ह इन बद्दल सांगायचे. माझे आणि कोमलचे बोलून झाले आणि अभि ऑफिसमधून हाफ डे घेऊन आला. थोड्या वेळाने मी कोमलची ओळख त्याला करून दिली आणि दोघांना अनघाच्या खोलीत बसवून बाहेर आले. बस, एकदा कोमल आणि अभिचे मत जुळले की आमची योजना सुरू होणार होती. मुली पाहत असतानाच आम्ही चौघांनी, मी, अनघा आणि अभिचे आईवडिलांनी एक छान यशस्वी होणारा प्लॅन बनवला होता. तो म्हणजे 1. अभिच्या पसंतीचीच मुलगी ठरवायची लिव्ह इन साठी, कारण आम्ही ठरवले तर तो लगेच आवडली नाही बोलून मोकळा झाला असता. 2. त्या मुलीला जास्तीत जास्त अभिसोबत वेळ घालवायला देणे, तेवढीच जास्त ओढ निर्माण होईल. 3. वेळ मिळेल तसा त्या मुलीला अभिच्या आवडीनिवडी सांगणे, हे काम आई आणि अनघा करणार होते. 4. शक्य तितके त्यांच्यामध्ये वाद होणार नाही याकडे लक्ष देणे. अभिला भांडण करणे आवडत नव्हते. 5. दोघांना एकत्र बाहेर जायला देणे. अभिला बाहेर फिरणे आवडत होते. मी मस्त अभिच्या लग्नात खरेदी करायच्या सामानाची लिस्ट फोनमध्ये करत होते आणि मला काकांनी बाहेर बोलवले. घरात फक्त काका काकू होते. कोमल आणि तिचे आईवडील गेले होते. काकूंचा चेहरा पडला होता. काका फक्त एवढे बोलले की मुलीने नकार दिला. मला थोडे वाईट वाटले, पण अजून 5 जणी होत्याच म्हणून मी धीर करून दुसऱ्या मुलीला ठरल्याप्रमाणे बोलवले. ती मुलगी मात्र मैत्रिणीला घेऊन आली, कारण तिचे आईवडील गावी राहत होते.
आणि ती इथे कामासाठी तिच्या मैत्रिणीसोबत राहत होती. आज पण अभि हाफ डेने घरी आला होता. मी जसे कोमलला सांगितले तसेच ह्या मुलीला सांगून अभिसोबत बोलायला पाठवले. मी चक्क देवाला बोलत होते की ही तर मुलगी होऊ बोलू दे, पण झाले उलटच. अर्धा तास झाला आणि ती मुलगी काही न बोलता रागाने आपल्या मैत्रिणीला घेऊन गेली. मला त्या मुलीचे उत्तर कळले होते, पण मी पुन्हा एकदा तिला फोन लावला तर तिने माझा फोन उचलला नाही. बाकीच्या चार जणीबाबत असेच झाले, ज्या प्रत्येक जणी आपल्याला पालकासोबत घरी आल्या. मी त्यांना सगळे सांगितले, पण अभिसोबत बोलून झाले की सगळ्या निघून जायच्या. फोन तर सगळ्यांनी बंदच करून ठेवले होते. अभिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते, ना सुखद ना दुःखद. अभिच्या आईने अभिसमोर शस्त्र ठेवण्याचा म्हणजे रणांगण सोडण्याचा निर्णय घेतला. मी मात्र ठाम होते. काकू अभिला सांगणार तोच मी त्यांना थांबविले आणि अभिला अजून एक मुलगी पाहून घ्यायला सांगितले. गंमत म्हणजे आम्ही ज्या सहा जणी निवडल्या होत्या त्यांच्या नकारानंतर तिथून पुढे काहीच निरोप आला नव्हता. मग आता नवीन कोणती मुलगी? अभि आणि सगळे माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते. उद्या तू त्या मुलीला बघ, जर ही नाही पसंत पडली तर आम्ही तुला लग्नासाठी नाही विचारणार, मी अभिनवला सांगितले. मी आणि अनघा झोपायला गेलो. सकाळी आम्ही सगळे लवकरच उठलो. आज शनिवार असल्याने अभि पण घरीच होता. दाराची बेल वाजली आणि एक सुंदर अशी मुलगी घरात आली. मी तिची सगळ्यांना ओळख करून दिली आणि अभिला व तिला हॉलमध्ये बसवून आम्ही दोघे अनघाच्या खोलीत बसलो. ही मुलगी होती माझी ऑफिसची मैत्रीण मालविका. तिला मुलांच्या वागण्याचा जरा जास्त अनुभव असल्याने नेमके सगळ्या मुलींच्या नकाराचे कारण काय हे शोधून काढण्यासाठी मी माझ्या मैत्रिणीला बोलावून घेतलं होतं. माझ्या प्लॅननुसार ती पण इतर मुलींसारखे अभिसोबत बोलणार होती आणि माझ्याशी काही न बोलता मला सायंकाळी भेटून खरी गोष्ट काय आहे ते सांगणार होती. सायंकाळी मी आणि अनघा तिला गार्डनमध्ये भेटायला गेलो. मालविकाचा साखरपुडा आधीच झाला होता, पण मी बोलले म्हणून ती अभिला भेटायला आली होती. आम्ही तिघीजणी बसलो आणि तिने सगळे सांगायला सुरुवात केली. अभिनव स्वभावाने छान आहे, अगदी जसे तू सांगितले तसा आहे तो. लिव्ह इन बद्दल त्याने मला सांगितले. अगदी मला हवे तसे वागण्याची मुभा पण दिली. फक्त अट एवढीच होती की लिव्ह इनमध्ये असताना जर दुसरी मुलगी आवडत असेल तर मी त्याला रोखायचे नाही. अनघा आणि मी तिला पाहत बसलो. मुलींच्या नकार देण्याचे कारण समजले होते आम्हाला. मी मालविकाला भेटून अनघासोबत घरी आले. अभिनवच्या आईला आता त्याच्या अशा वागण्याचे आश्चर्य वाटले होते. अशी अट घातली तर कोणती मुलगी होकार देईल? आम्ही तर सगळ्यांनी जी मुलगी लिव्ह इनसाठी तयार होईल तिच्यासोबत अभिचे लग्न लावून देण्याचे ठरवले होते.
अभिनवच्या बाबांनी त्याला हॉलमध्ये बोलावले आणि या सगळ्या गोष्टीबद्दल विचारले. मी अनघाच्या खोलीत जाऊन बसले, कारण आता वाद होणार असे वाटत होते मला. एक तास झाला आणि अभिनवच्या आईने मला बाहेर येण्यास सांगितले. कोणीच काही बोलत नव्हते. अभि, तू असे केले तर कोणती मुलगी तुला होकार देईल? काकूंनी अभिनवला विचारले. अभिनवने खूप वेळ विचार केला आणि बोलला, आहे एक अशी मुलगी जिच्यासोबत मी लिव्ह इनमध्ये राहायला तयार आहे. अभिनवने आम्हाला आनंदाचा धक्का दिला होता. कोण आहे ती? आम्ही सगळे एकाच वेळी बोललो. लग्नगाठ भाग एक कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.